नमस्कार मित्रांनो, दारू पिऊन sex करणं कितपत योग्य आहे? मानसिक, शारीरिक, सामाजिक व कायदेशीर दृष्टिकोनातून सविस्तर विश्लेषण पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. दारू आणि लैंगिक संबंध या दोन्ही गोष्टी मानवाच्या आयुष्यात वेगवेगळ्या कारणांसाठी येतात. काही लोकांसाठी दारू म्हणजे ताणतणाव विसरण्याचं साधन, तर काहींसाठी ती सामाजिक सवय. दुसरीकडे sex म्हणजे फक्त शारीरिक संबंध नसून भावनिक जवळीक, विश्वास आणि परस्पर संमती यांचं नातं आहे. पण प्रश्न असा आहे की दारू पिऊन sex करणं कितपत योग्य आहे? हे योग्य आहे का की धोकादायक? याचे परिणाम काय होतात? मानसिक, शारीरिक, नातेसंबंधांवर आणि कायद्याच्या दृष्टीने याचा काय परिणाम होतो? या लेखात आपण हा विषय सखोलपणे समजून घेणार आहोत. 1. दारू मेंदूवर कसा परिणाम करते? दारू ही एक डिप्रेसंट आहे, म्हणजेच ती मेंदू आणि मज्जासंस्थेची कार्यक्षमता कमी करते. दारू प्यायल्यावर विचार करण्याची क्षमता कमी होते, योग्य चूक ओळखण्याची शक्ती कमजोर होते, निर्णय क्षमता घटते, भावना नियंत्रणाबाहेर जातात. यामुळे माणूस जे सामान्यतः करणार नाही ते करतो, जोखीमीचे निर्णय घेतो, नंतर पश्चाताप होईल असं वर्तन करतो. याचाच थेट परिणाम लैंगिक वर्तनावर होतो. 2. दारू आणि sex लोकांना का आकर्षण वाटतं? अनेक लोक दारू पिऊन sex का करतात यामागे काही मानसिक कारणं असतात. 1. संकोच कमी होतो. दारू प्यायल्यावर लाज, भीती, संकोच कमी होतो. समोरच्याशी बोलणं सोपं वाटतं, आत्मविश्वास वाढल्यासारखा भास होतो. 2. ताणतणाव कमी झाल्यासारखा वाटतो. कामाचा, नात्यांचा, आयुष्याचा ताण दारूमुळे तात्पुरता विसरायला मिळतो. 3. भावना तीव्र वाटतात. दारूमुळे आकर्षण जास्त वाटतं, भावना अतिशयोक्तीपूर्ण होतात, प्रेम, राग, वासना अधिक तीव्र भासतात. पण हे सगळं खरं नसून तात्पुरता भ्रम असतो. 4. दारू पिऊन sex करणं शारीरिक परिणाम. 1. लैंगिक कार्यक्षमतेवर परिणाम. पुरुषांमध्ये इरेक्शन येण्यात अडचण, प्रीमेच्युअर इजॅक्युलेशन किंवा उशिरा इजॅक्युलेशन, स्टॅमिना कमी होणं. स्त्रियांमध्ये नैसर्गिक लुब्रिकेशन कमी होणं, वेदना होण्याची शक्यता, ऑर्गॅझम येण्यात अडचण. म्हणजेच दारू sex सुधारत नाही, उलट बिघडवते. 2. शरीराच्या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष. दारूच्या नशेत थकवा कळत नाही, वेदना जाणवत नाहीत, शरीराची मर्यादा ओलांडली जाते. यामुळे जखमा होण्याचा धोका, संसर्ग होण्याची शक्यता, पुढे शारीरिक त्रास. 3. मानसिक आणि भावनिक परिणाम. 1. पश्चाताप. दारू उतरल्यावर अनेकांना आपण असं का केलं, चुकीच्या व्यक्तीसोबत संबंध का ठेवले, मी माझी मर्यादा का ओलांडली असे प्रश्न पडतात. 2. गिल्ट आणि सेल्फ ब्लेम. विशेषतः स्त्रियांमध्ये अपराधीपणाची भावना, आत्मसन्मान कमी होणं, नैराश्य वाढणं. 3. भावनिक गोंधळ.
दारूच्या नशेत घेतलेले निर्णय नात्यांमध्ये गोंधळ निर्माण करतात, अपेक्षा वाढतात, गैरसमज होतात. 4. संमती हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. दारू पिऊन दिलेली संमती खरी असते का? हा फार गंभीर प्रश्न आहे. कायदेशीर आणि नैतिक दृष्टिकोनातून दारूच्या नशेत असलेली व्यक्ती पूर्ण शुद्धीत नसते, त्यामुळे तिची संमती संशयास्पद मानली जाते. भारतात कायदेशीर दृष्टिकोन: नशेत असलेल्या व्यक्तीशी सेक्स केल्यास ती व्यक्ती नंतर संमती नव्हती असं म्हणू शकते आणि ते गुन्हा ठरू शकतो. म्हणून नशेत असलेली व्यक्ती म्हणजे सुरक्षित संमती नाही. 5. अनिच्छित गर्भधारणा आणि आजारांचा धोका. दारूच्या नशेत कॉन्डम वापरणं विसरलं जातं, सुरक्षित सेक्सकडे दुर्लक्ष होतं. यामुळे अनिच्छित गर्भधारणा, HIV, STD, STIचा धोका, आयुष्यभराचा त्रास. 6. नातेसंबंधांवर होणारा परिणाम. 1. विश्वास तुटतो. दारू पिऊन चीटिंग होऊ शकते, मर्यादा ओलांडल्या जातात. 2. भांडणं आणि गैरसमज. तू नशेत होतास, तू खरं बोलत नाहीस, ती तुझी चूक होती. अशा गोष्टी नातं कमकुवत करतात. 7. दारू पिऊन सेक्स कधीच योग्य नाही का? हे पूर्णपणे काळं पांढरं उत्तर नाही. काही अटी असतील तर दोघेही पूर्ण शुद्धीत असतील, मर्यादित प्रमाणात दारू घेतलेली असेल, परस्पर स्पष्ट संमती असेल, सुरक्षितता पाळली जाईल, तरीसुद्धा दारू विशिवाय असलेला सेक्स अधिक सुरक्षित, समाधानकारक आणि खरा असतो. 8. समाज आणि संस्कृतीचा दृष्टिकोन. भारतीय समाजात दारू आणि सेक्स दोन्ही संवेदनशील विषय आहेत, पण वास्तवात हे प्रकार घडतात. म्हणून योग्य शिक्षण, खुले संवाद, लैंगिक आरोग्याची माहिती हे अत्यंत गरजेचं आहे. 10. निष्कर्ष, कन्क्लुजन. दारू पिऊन सेक्स करणं तात्पुरता आकर्षक वाटू शकतं, पण दीर्घकाळासाठी धोकादायक ठरू शकतं. लक्षात ठेवा, दारू निर्णय क्षमता कमी करते, संमती अस्पष्ट करते, शरीर आणि मन दोन्हीवर परिणाम करते, कायदेशीर अडचणी निर्माण करू शकते. खरा आनंद आणि समाधान शुद्ध विचारातून आणि परस्पर आदरातूनच मिळतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.